नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, इतके लाचार होऊन पवार तुम्ही काय मिळवणार आहात? मित्र हो, काल पुण्यामध्ये शरद पवार यांनी निवडणुकीचं जे भाषण केलं त्याची दखल घ्यायला हवी, कारण त्याच्यामध्ये निर्लज्जपणाचा आणि लाचारीचा कळस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या निवडणुकीच्या भाषणामधून राहुल गांधींवर जी टीका करतात ती पवारांना पसंत नाही. पवार अत्यंत दुःखी आहेत, त्यामुळे अत्यंत संतप्त आहेत. राहुल गांधींच्या मागे केवढी मोठी राष्ट्रीय परंपरा आहे, केवढं मोठं योगदान आहे, वारसा आहे, याचं भान मोदींनी ठेवायला पाहिजे, याची जाणीव पवार त्यांना करून देत आहेत. पुण्यामध्ये लोकसभेची जी निवडणूक आहे त्यात भाजपच्या वतीनं मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसच्या वतीनं रवींद्र धंगेकर उभे आहेत. उद्या मतदान आहे. पवार असं म्हणाले की पहा, नेहरूंचा वारसा केवढा मोठा आहे, तेरा वर्ष त्यांनी कारागृहात घालवलेली आहेत. आणि मग त्यांनी इंदिरा गांधी, राजीव गांधी यांची नावं घेतलेली आहेत. मी सहज विचार केला, तेरा वर्ष म्हणजे चार हजार सातशे पाच दिवस होतात. या विषयात सावरकरांचा विक्रम आहे. सावरकरांनी दहा हजारहून अधिक दिवस ब्रिटिशांच्या कारागृहात घालवलेली आहेत. आणि मग स्वतंत्र भारतात नेहरू सरकारनं त्यांना मुसलमानांना प्रसन्न करण्यासाठी कारागृहात डांबलेला आहे, तो भाग वेगळा. पण कारागृहामध्ये आता शरद पवार तुलनाच करतायत म्हणून कारागृहामध्ये नेहरूंना आणि सावरकरांना कशा प्रकारे वागवलं जात होतं हो. मोतीलाल नेहरू जेव्हा पहिल्यांदा स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतल्यामुळे कारागृहात बंदिस्त झाले तेव्हा तो जो जेलचा सुपरिटेंडेंट होता, कारागृह अधीक्षक, तो मोतीलालजींना विचारायला आला की रात्री आपल्याला व्हिस्की लागते तर ब्रँडचं नाव सांगा म्हणजे आम्ही ती आणू. सावरकरांना पहिल्यांदा अंदमानमध्ये जे पाणी दिलं ते मुद्दाम आंघोळीचं, ते मुद्दाम मीठ कालवलेलं पाणी दिलं, ज्यामुळे त्यांची कातडी अशी भाजून निघाली.
नेहरू लंडनमध्ये शिकायला होते त्यावेळेला बहिणीचं पत्र जर भारतातून गेलं तर तो हॉस्टेलचा रेक्टर, वसतिगृहाचा प्रमुख ते पत्र आधी वाचत असे आणि त्यात स्वातंत्र्य चळवळीचा उल्लेख असेल तर ते पत्र नेहरूंना दिलं जात नसे. स्वातंत्र्य चळवळीपासून पूर्णपणे अलिप्त असा पूर्णपणे इंग्रज आपल्याला घडवायचा आहे असं मोतीलालजींचं आणि त्या ब्रिटिशांचं बोलणं झालेलं होतं आणि तसं नेहरूंना वाढवलं आहे. नेहरूंनी स्वतः हे आपल्या आत्मचरित्रात मान्य केलं आहे की मला भारताची जी प्राचीन परंपरा आहे ती माहिती आहे, मला अभिमान आहे, पण एखादा परदेशी माणूस जसं भारताकडे बघेल तसा मी बघतो, कारण मी परदेशात माझ्यावर पाश्चात्य संस्कार आहेत. हे नेहरूंनी स्वतः मान्य केलेलं आहे. त्या नेहरूंची आणि सावरकरांची तुलना पवारांनी करू नये. आणि सावरकरांनी एवढा कोल्हू पिसण्यापासून सगळं दोन जन्मठेपेची शिक्षा भोगलेल्या माणसाची जेव्हा अवहेलना विटंबना करतो राहुल गांधी, त्यावेळेला पवार का नाही त्याला समजावून सांगत, अरे सावरकरांवर बोलण्याची तुझी योग्यता आहे का? का तू सावरकरांचं नाव घेतोस, माफी मागून सुटले वगैरे वगैरे. मग राहुल गांधींना जर सावरकरांवर बोलण्याचा अधिकार आहे तर मोदींना निश्चितच आहे. मोदींचं योगदान आहे. मोदी हे नेहरूंचा वारसा आहे म्हणून राहुल गांधींवर टीका करायची नाही असं नाही होत. आता इंदिरा गांधींचा शरद पवारांनी उल्लेख केला आहे, त्यांना हे माहिती पाहिजे की इंदिरा गांधींचं बांगलादेशातलं जे कर्तृत्व आहे युद्धातलं, बांगलादेश निर्मिती मागचं, त्याविषयी विरोधी पक्षांना आणि भाजपला अटल बिहारी वाजपेयींना प्रचंड आदर आहे. वेगळा सूर काढत नाहीत ते, ते इंदिरा गांधींचं कौतुकच करतात. आता राजीव गांधींचा उल्लेख शरद पवारांनी केला आहे. मी त्यांना एक आठवण देतो. संजय गांधी जिवंत असताना सकाळी ब्रेकफास्ट टेबलवर जेव्हा इंदिरा गांधी, राजीव गांधी, संजय गांधी यांच्या चर्चा होत असत, चर्चा म्हणजे संजय गांधी आणि इंदिरा गांधी यांच्यामध्ये, आणि जर मध्ये राजीव गांधींना राहवलं नाही आणि त्यांनी जर मध्ये तोंड खुपसलं आणि काही एखादी टिप्पणी केली तर इंदिरा गांधी त्याला म्हणत असत, तू गप्प बस, तुला राजकारणातलं काही कळत नाही, तू गप्प बस.
ज्याला राजकारणातलं काही कळत नाही असं इंदिरा गांधी स्वतः म्हणत होत्या, त्याला तुम्ही पंतप्रधान कसा काय केलात? तो नेहरूंचा नातू आहे म्हणून, याच्यापेक्षा दुसरं वेगळं क्वालिफिकेशन त्याच्याकडे काय होतं? आणीबाणीमध्ये खुशवंत सिंगनी हा किस्सा सांगितलेला आहे. आणीबाणीमध्ये पायलट म्हणून विमानानं राजीव गांधी सांताक्रूज विमानतळावर आले आणि मग त्यांना सुट्टी होती त्या दिवशी, म्हणून ते कुलाब्याला त्यांचे नातेवाईक राहत होते, त्यांना भेटायला म्हणून ते गाडी घेऊन बाहेर पडले. पोलिसांनी त्यांना अडवलं, म्हणाले तुम्हाला कळत नाही का, कोण आहात तुम्ही? आज इथून संजय गांधी जाणार आहेत, हा रस्ता ब्लॉक केला आहे आम्ही, इथून पब्लिकला जाता येणार नाही, तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जा. त्यांनी राजीव गांधीला ओळखलं सुद्धा नाही. हा वारसा आहे का? राहुल गांधींच्या मागचा हा वारसा आहे का? आता मग सोनिया गांधी, शरद पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. दहा बारा वर्ष भारताचं नागरिकत्व न घेता पंतप्रधान भारताच्या पंतप्रधानाच्या अधिकृत निवासस्थानी त्या राहत होत्या. दुसऱ्या कोणत्याही देशामध्ये नागरिकांनी हे सहन केलं नसतं, भारतीयांनी ते सहन केलं. नेहरूंना त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीतील योगदानाविषयी जेवढं म्हणून द्यायला पाहिजे त्याच्या शतपटीनं जास्त भारतीय लोकांनी नेहरू घराण्याला दिलेलं आहे. आता आणखीन राहुल गांधी, प्रियांका गांधी, सोनिया गांधी यांची पण सेवा करा असं ओझं लादू नका आणि पवार तुम्ही त्यात सामील होऊ नका. आता मोदींना उद्देशून पवार असं म्हणालेत की आम्ही कधी भाजपमध्ये येणार नाही, कारण आमची विचारधारा ही गांधी नेहरूंची आहे. म्हणजे गांधींची आहे, कारण नेहरू हे गांधी विचारधारेच्या बाहेर नव्हते. गांधी हे नेहरूंचे गुरु होते, नेहरू हे गांधींचे गुरु नव्हते. नेहरू हे गांधींचं प्यादं होतं. त्यामुळे गांधींची विचारधारा काय आहे ती पवारांनी सांगायला पाहिजे, पण आपण आता ती काय आहे ते आपल्याला कळतंय का पाहू. मोठा विषय आहे, टिळक आणि गांधींची तुलना या विषयात करायला पाहिजे, पण मी आत्ता ती करत नाही, मी अगदी सोपं करून सांगतो. गांधींचे मुख्य आवडीचे विषय काय होते राजकारणातले? हिंदू मुस्लिम ऐक्य आणि अहिंसा. आता हिंदू मुस्लिम ऐक्याविषयी ने गांधींनी हिंदूंना काय सांगितलं? मुसलमान जे मागतील ते त्यांना द्यायला पाहिजे, त्यांना प्रसन्न करणं आणि त्यांच्या मनात आपल्याविषयी विश्वास निर्माण करणं.
हे हिंदूंचं स्वातंत्र्य चळवळीतलं पहिलं उद्दिष्ट आहे. ब्रिटिशांचं बाजूला ठेवा, पण मुसलमानांचा विश्वास तुम्ही जर निर्माण केला तर मुसलमान हिंदी राष्ट्रामध्ये सामील व्हायला राजी होतील, सिद्ध होतील. त्यामुळे मुसलमानांना कुठल्याही प्रकारे विरोध न करता, असहकार न करता, असहिष्णु न होता ते जे मागतील ते द्यायला पाहिजे. हे हिंदू मुस्लिम ऐक्य याची कल्पना, संकल्पना, विचार गांधींचा असा आहे. ऐक्य दोघांनाही हवंय, सख्य दोघांनाही हवंय. मग हिंदू काय म्हणतायत ते समजून घ्या, असं गांधींनी मुसलमानांना सांगितलेलं नाही. जर पवारांच्या वाचनात असेल तर त्यांनी सांगावं की हिंदूंच्या आशा आकांक्षा या आहेत, त्या मुसलमानांनी समजून घ्याव्या, असं गांधी एका तरी भाषणात म्हणालेले आहेत का? आता अहिंसा, शरद पवारांनी गांधींचं शंभर खंडामध्ये गांधी वाङ्मय उपलब्ध आहे. एक वाक्य त्यातलं असं काढून दाखवावं की मुसलमानांना अहिंसा तत्वाचं महत्त्व गांधींनी पटवून दिलेलं आहे. अहिंसा तत्वाचं महत्त्व गांधींनी केवळ हिंदूंना पटवून दिलं. मुसलमानांच्या अत्याचाराचा प्रतिकार करायचा नाही, त्यांना प्रेमानं जिंकायचं. गायींचे कळपच्या कळप वाघाच्या पोटात जातील तेव्हा एक दिवशी वाघाला गोमांसाची शिशारी येईल आणि मग तो गोमांस खाणं सोडून देईल. त्यावेळेला गायीचं आणि वाघाचं ऐक्य होईल, ते ऐक्य चिरंतन असेल. ही गांधींची हिंदू मुस्लिम ऐक्याची आणि अहिंसेची कल्पना आहे. त्या कोणत्याही प्रकारे मुसलमानांना प्रतिकार न करता त्यांचे अत्याचार सहन करीत राहायचं आणि त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि एक दिवशी ते सुधारतील. ही गांधींची अहिंसेची आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची कल्पना आहे. हे पवारांना मान्य आहे का? आणि मग मोदी, मोदींना विरोध का? मोदींचं तुमचं योगदान का? याच्याविषयी स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे की मोदींचं योगदान असं जेव्हा पवार म्हणतात तेव्हा संघाचं योगदान काय, भाजपचं योगदान काय? मग आता मोदी उद्या म्हणू शकतील, पवार तुमचं तरी काय योगदान आहे हो? तुम्ही जेव्हा पहिल्यांदा विधानसभेत प्रेक्षक म्हणून गेलात तेव्हा विधानसभेत कसं बसायचं असतं, मांडीवर मांडी ठेवून बसायचं नसतं, हे सुद्धा तुम्हाला माहीत नव्हतं. तुम्हाला मार्शलनी चार वेळा येऊन सांगितलं आणि शेवटी तुम्हाला सभागृहातून बाहेर पडावं लागलं. काढा, त्यांनी काढलं बाहेर तुम्हाला.
मग कशासाठी जुन्या गोष्टी तुम्ही उगाळताय विनाकारण? मोदींचं योगदान काय आहे, संघाचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान काय आहे, याच्याविषयी मी स्वतंत्रपणे बोलणार आहे. पण राहुल गांधी, प्रियांका गांधी या नेहरू घराण्याशी या ना त्या प्रकारानं संबंधित आहेत, म्हणून त्या पंतप्रधान व्हायला योग्य आहेत, ही कल्पना लोकशाहीच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. ही राजेशाही कल्पना आहे, ही हुकुमशाहीची कल्पना आहे, ही एकाधिकारशाहीची कल्पना आहे. त्या पवार तुम्ही लोकशाहीविषयी सुद्धा बोलू नका. मोदी ज्या पक्षात आहे त्या पक्षात अशी वारसा हक्कानं पदं मिळत नाहीत, तिथे तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करून द्यावं लागतं. राहुल गांधींना आपला मतदारसंघ सांभाळता येत नाही, मतदारसंघ त्यांना बदलावा लागतो. तुम्ही कशासाठी त्यांच्या बाजूने उभं राहताय? तुम्ही मराठी मराठी म्हणता, उद्धव ठाकरेंना जवळ घेऊन बसता, तुम्ही दाखवा ना मराठी स्पिरिट काय असतं ते. आणि राहुल गांधींना एकदा सावरकर काय, स्वातंत्र्य चळवळ काय आहे हे एकदा समजावून सांगा, असं मला वाटतं. तेव्हा मोदींनी राहुल गांधींच्या नादाला लागू नये असं म्हणण्यापेक्षा पवार तुम्हाला आवाहन आहे की तुम्ही मोदींच्या नादाला स्वातंत्र्य, देशभक्ती, लोकशाही या कल्पना पुढे आणून मोदींच्या नादाला लागू नका. ते या विषयात पुष्कळच पुढे गेलेले आहेत एवढंच मी आपल्याला सांगतो. लाचार लाचार होऊन तुम्हाला आता आयुष्यात काय मिळवायचं राहिलंय याचा विचार करा आणि थोडं अंतर्मुख व्हा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.